परिस्थितीचा विचार करता हे सातत्यानं पुढे न्यायचंय आपल्याला आणि ते एवढं पुढे न्यायचंय की चिपळूण प्लास्टिक कचरा मुक्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. मंचावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित महिला आणि मित्र, आज मी या ठिकाणी सर्व महिलांचं अभिनंदन करीन की याच्यासाठी की तीनशे एक महिलांनी प्लास्टिक कचरा मुक्त चिपळूण ही संकल्पना पुढे नेण्यासाठी पहिलं पाऊल टाकलंय.
ते आधी सांगतो ते. ते सांगतो.
हे एवढ्यासाठी मी सांगतो की आपल्याला कल्पना आहे की जागतिक तापमान वाढ हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जागतिक पातळीवर अत्यंत कठीण परिस्थिती आहे आणि तुम्हाला सांगतो, आपण जरी पूर आणि बाकीच्याच गोष्टी यांच्यासाठी किती प्रयत्न केले तरी जागतिक तापमान वाढीमुळे पर्यावरणाची इतकी हानी झाली आहे की येणाऱ्या पंचवीस वर्षानंतर आपल्याला जगणं कठीण होणार आहे. आणि यासाठी अनेक गोष्टी करायला पाहिजेत. तसंच प्लास्टिक हे कारण आहे त्याला, त्याच्यामुळे प्लास्टिक जमवणं, निसर्गात जाऊ न देणं आणि त्याचं रिसायकलिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जागतिक पातळीवर तेवढी त्याची दखल घेतलेली नाहीये, पण ती आपण इथे घेतोय आणि यासाठी मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतोय. हे अभिनंदन करत असताना आपण एवढ्यावर थांबून चालणार नाहीये. आमची नंतरची दूरदृष्टी काय आहे, सरांजवळचं बोलणं झालं आणि एकंदरच सगळ्या परिस्थितीचा विचार करता हे सातत्यानं पुढे न्यायचंय आपल्याला आणि ते एवढं पुढे न्यायचंय की चिपळूण प्लास्टिक कचरा मुक्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे. योगेशजीने आता जसं सांगितलं तसं ओंकारजी आणि आमचे बरेच दिवस चर्चा चालली होती. स्वच्छता दूत म्हणून त्यांची नेमणूक झाली, त्यावेळी ते आमच्याकडे आले, आम्ही चर्चा करत होतो आणि याच्यातून असं ठरलं की असं काहीतरी आपण निराळं करूया जेणेकरून सगळे सहभागी होतील. भोसले सरांनी पण याला संमती दिली, एकत्रित आमचं ठरलं आणि हे मोठ्या प्रमाणात करायचं ठरलं. मोठ्या प्रमाणात आपण जागृती केली आणि त्याला आपण सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला. एकंदर तीनशे एक महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये एक अट ठेवली होती की कमीत कमी पंधरा कुपन असतील त्यांनाच पुढच्या गोष्टी मिळतील आणि त्या दृष्टिकोनातून एकशे ब्याण्णव महिलांनी पंधरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त कुपन मिळवली.